नमस्कार, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत. एकदम जुना पारंपरिक पदार्थ म्हणजे हे हुलग्याचं माडगं. आत्ताच्या मुलांना माडगं म्हणजे काय हे सुद्धा माहीत नाही आणि ते कशापासून करतात ते पण माहीत नाही. हे विसरत चाललेले आरोग्यदायी पारंपरिक पदार्थ मुलांना त्याची ओळख करून देऊन त्यांना असे करून खाऊसुद्धा घालूया. चला करूया. एक वाटी इथं हुलगे घेतले आहेत. ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून घेतले. याला पावडर लावलेली असते म्हणून ते पुसून घ्यायचे. आता गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये हे हुलगे आपण घालून घेऊया. मध्यम गॅसवर हे हुलगे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहे. सारखं असं हलवत राहायचं आहे म्हणजे हुलगे आपले सगळ्या बाजूने चांगले भाजले जातात. आता हुलगे बघा भाजून झालेले आहेत आणि आता हे हुलगे आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. ताटामध्ये काढले की पटकन गार होतात. आता हे हुलगे गार झालेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण याचं पीठ करून घेणार आहोत. जेवढं पीठ बारीक होईल तेवढं पीठ आपण बारीक करून घ्यायचं आहे. आणि आता हे पीठ आहे ते आपण चाळणीने चाळून घेणार आहोत. जर याचे मोठे कण राहिले असतील तर ते चाळणीमध्ये राहतील. आता हे बघा पीठ मी चाळून घेतलं. आता हेच पीठ एका वाटीमध्ये आपण घेऊया. 3 चमचे पीठ मी घेतलं आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून हे पीठ आपण मिसळून घेऊया. याच्या गुठळ्या आहेत त्या सगळ्या आपण फोडून घेऊया. आता हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता गॅसवर कढई ठेवली. आधी आपण गोड माडगं करत आहोत. 1 चमचा साजूक तूप घातलं. तूप गरम झालं की 1 चमचा तांदूळ घातले. माडग्यामध्ये असे तांदूळ घातले ना, आपण माडगं पितो ना तेव्हा आपल्या दाताखाली हे तांदूळ येतात ना तेव्हा खूप भारी लागतात. आता यामध्ये मी 2 ग्लास पाणी घातलं. पाणी घातल्यावर परत हे चांगलं हलवून घेतलं आणि अर्धी वाटी गूळ घालायचा. तुम्हाला गोड किती कमी जास्त पाहिजे आहे तेवढं यामध्ये गूळ घालायचा आहे. गूळ घातल्यावर परत हे चांगलं हलवून घेतलं. आता ह्या गुळाच्या पाण्याला आपली एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे. आपल्या ह्या गुळाच्या पाण्याला उकळी आलेली आहे आणि आता पीठ भिजवलेलं आहे ते घालून घ्यायचं. पीठ घालून घेतलं की परत हे चांगलं आपल्याला तळापासून हलवून घ्यायचं आहे. याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत असं चांगलं हलवून घ्यायचं. आणि आता एकदम बारीक गॅस करायचा आणि 7 मिनटं हे माडगं आपण चांगलं असं शिजवून घेणार आहोत. आपल्या ह्या माडग्याला बघा चांगली उकळी आलेली आहे आणि आपलं माडगं शिजलं आहे आणि घट्टसुद्धा झालेलं आहे. आपल्या ह्या माडग्याला रंग किती बघा छान आलेला आहे आणि एवढं पातळ असं मी माडगं केलेलं आहे. माडगं पातळच असतं, घट्ट नसतं. आपलं हे गुळाचं माडगं तयार झालेलं आहे. आता आपण दुसरं माडगं करूया. परत त्याच वाटीमध्ये मी 3 चमचे हुलग्याचं पीठ घेतलं आणि आता यामध्ये पाणी घालून हे पीठ पण आपण पहिलं पीठ भिजवलं आहे तसं पीठ भिजवून घ्यायचं. यामधल्या सगळ्या गुठळ्या अशा फोडून घ्यायच्या.
आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता परत गॅसवर कढई ठेवली. आता कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. तुम्हाला तूप घालायचं असेल तर तुम्ही तूप घाला. आणि ठेचलेला थोडासा लसूण घातला. 1 चमचा मिरची पावडर घातली. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. आणि लसूण ही मिरची पावडर थोडीच तेलामध्ये परतायची आहे, जास्त परतायची नाही, नाहीतर आपल्या माडग्याची चव बिघडते. आता यामध्ये पण मी 2 ग्लास पाणी घालून घेतलं. आणि आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि ह्यासुद्धा आपल्या ह्या तिखट पाण्याला एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे. आता ह्या आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे आणि हे पीठ भिजवलेलं आहे ते घालून घ्यायचं. पीठ भिजवल्यावर परत हे चांगलं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता परत बारीक गॅसवर आपण हे माडगं 7 मिनटं चांगलं शिजवून घेणार आहोत. आपलं तिखट माडगंसुद्धा बघा चांगलं शिजलं आहे. रंगसुद्धा एकदम छान असा आलेला आहे आणि घट्टसुद्धा झालेला आहे. थंडीच्या दिवसामध्ये असं गूळ घातलेलं, साजूक तूप घातलेलं असं गरमागरम हुलग्याचं माडगं आणि यावर असं साजूक तूप आणि हे दुसरं चरचरीत अशी लसणाची फोडणी घातलेलं तिखट माडगं. बऱ्याच लोकांना हुलगे माहीत नाही आणि हुलग्यापासून असं थंडीमध्ये माडगं करतात हे सुद्धा माहीत नाही. विसरलेले पारंपरिक पदार्थ आताच्या नव्या पिढीला नव्याने ओळख करून देऊन हे पदार्थ करून त्यांना खाऊ घालूया. तुम्हाला हे 2 पद्धतीने केलेले माडगे कसे वाटले कमेंटमध्ये सांगा. नसतील आवडले तरीसुद्धा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.